Swapna चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण राधा आणि कृष्ण यांचा विवाह का झाला नाही याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राधा आणि श्रीकृष्णाचा विवाह का झाला झाला नाही? आपण नेहमी श्रीकृष्णाचा उद उद्घोष करताना आधी आधी राधेचे नाव घेऊन त्यांना राधाकृष्ण असे म्हणतो. आपल्या हिंदू मान्यतेप्रमाणे आपण वेगवेगळे जन्म घेत असतो. जसे श्रीकृष्णाचे दहा अवतार आहेत, ज्यात कल्की हा शेवटचा अवतार असून तसेच राधाचा देखील असेल ना. आणि आपण राधा आणि कृष्ण हे सर्वोच्च प्रेमाचे प्रतीक मानतो. मग मनात प्रश्न निर्माण होतो की जर हे एक दुसऱ्यावर इतके प्रेम करत होते तर मग यांचा विवाह का झाला नाही? याचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मग सुरुवात करूया. राधा मुळात कोण आहे यांची एक खूप रंजक कथा आहे. तर कथा सुरू होते समुद्र मंथनापासून. समुद्र मंथन सगळ्यांनाच माहीतच असेल. तर समुद्र मंथन झाले आणि अमृत कलश बाहेर आला. त्यासाठी देव आणि दानवमध्ये चढाओढ लागली आणि हे थांबवण्यासाठी भगवान विष्णू मोहिनी रूप धारण केले. मोहिनी आपल्या नावाप्रमाणे इतकी मोहक होती की इतकी सुंदर होती की सगळे देव आणि दानव तिच्यावर मोहित झाले. प्रत्येकजण तिला डोळे भरून पाहत होते. प्रत्येकजण तिचे लक्ष आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्येकाच्या मनात तिला आपली व्हावी अशी लालसा होती. सगळ्यांच्या तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक पत्नी एक प्रेयसी असाच होता. या सगळ्याकडे दुर्लक्ष करत मोहिनी अमृत कलश घेऊन चालत होती आणि इतक्यात तिला एक वेगळीच भावना निर्माण झाल्याची अनुभूती झाली. सगळे तिला जिंकण्याचा मिळवण्याचा प्रयत्न करत असताना फक्त एक देव असे होते ज्यांच्या मनात अशी भावना झाली की मला एक अशीच सुंदर मुलगी असती तर. मोहिनी झटकन वळली आणि पाहिले की सगळे माझ्याकडे एक भोगवस्तूच्या दृष्टीने पाहत असताना असा वेगळा विचार कोण करत आहे? ते होते सूर्यदेव. मोहिनी विष्णूंनी सूर्यदेवाच्या भावना ओळखल्या आणि नंतर एक दिवस त्यांनी सूर्यदेवाला भेटायला बोलावले आणि त्यांच्या त्या भावनेबद्दल विचारले. सूर्यदेवाने हात जोडून प्रार्थना केली की हे परमेश्वर, माझ्या मनातली भावना तर तुम्ही ओळखली आहेच, मग आता ती पूर्ण करायची पण कृपा करा. त्यावर विष्णूंनी त्यांना सांगितले, देवलोकात तर मी तुमची मुलगी बनू शकत नाही आणि जर तुम्हाला माझ्यासारखी मुलगी हवी असेल तर मग तुम्हाला मनुष्य जन्म घ्यावा लागेल. सूर्यदेव एक क्षण पण न विचार करता म्हणाले, मला मंजूर आहे.
विष्णू हसत म्हणाले, सूर्यदेव, मनुष्य जन्म खूप खडतर असतो. हवं तर असे म्हणा की ती एक तपश्चर्या आहे. सूर्यदेव देखील मागे हटणार नव्हते. ते ठाम निश्चयाने म्हणाले, तुम्हाला आपल्या मुलीच्या रूपाने प्राप्त करण्यासाठी मी एक मी एक काय सात जन्म देखील मनुष्य बनायला तयार आहे. विष्णू गालातल्या गालात हसले आणि म्हणाले, तथास्तु. सूर्यदेव हात जोडून म्हणाले, मी आपली वाट पाहीन. त्यानंतर सूर्यदेव मनुष्यरूप घेऊन पृथ्वीवर अवतरले. युगापाठोपाठ युग जात होते आणि सूर्यदेवांचे जन्मानंतर पुन्हा जन्म घेणे हे देखील सुरूच होते. प्रत्येक जन्मात सूर्यदेव विष्णूची वाट पाहत होते. सूर्यदेवांची ही अवस्था पाहून लक्ष्मींनी विष्णूंना विचारले की तुम्ही सूर्यदेवांना आणखी किती वाट पाहायला लावणार आहे? जर का तुम्ही त्यांना आश्वासन दिलेच आहे तर इतका विलंब का? विष्णू त्यांना समजावत म्हणाले, मोहिनी अवतार पाहून सूर्यदेवाच्या मनात कन्येचा विचार आला पण बाकीचे सर्व तर माझ्याकडे वासनांध नजरेने पाहत होते. मला असे रूप हवे ज्याला पाहिल्यावर सूर्यदेवांच्या मनात जसे भाव उमटले तसे प्रत्येकाच्या मनात निर्माण झाले पाहिजे. एकदम निखळ, इतके पवित्र आणि वात्सल्यपूर्ण, ज्यात वासनेचा लवलेश देखील नको, असे रूप घेऊन मला सूर्यदेवांच्या मुलीच्या रूपाने जन्म घ्यायचा आहे. एक दिवस विष्णू नागशय्येवर पडून असताना नारद आले आणि त्यांनी काहीही न बोलता एक धातूचे पात्र विष्णूजवळ ठेवून निघून गेले. ते पात्र इतके स्वच्छ होते की विष्णूंना आपली स्वतःची प्रतिमा त्यात दिसत होती. विष्णू जे आपल्या रूपाने तिन्ही लोकांना भुरळ पाडत असे ते स्वतःच्या रूपावर मोहित होऊ लागले आणि इतक्यात त्यांना सूर्यदेवाची आठवण आली आणि मग त्यांनी त्या रूपाचा प्रतिबिंबाचा स्वतःच्या हाताने शृंगार केला आणि त्याला मत्स्यरूप दिले. तेव्हा सूर्यदेव विष्णू वृषभानूच्या रूपाने बरसाना मध्ये राहत होते. त्यांना मूलबाळ नव्हते. ते आणि त्यांची पत्नी कीर्तिदा यांचे मूलबाळासाठी नवस उपवास सुरू होते. एक दिवस वृषभानू एका सरोवरमध्ये आंघोळीला गेले होते तेव्हा राधा कमळाच्या पानावर प्रगट झाली. वृषभानूने तिला जवळ केले आणि आपल्या मुलीप्रमाणे तिचा सांभाळ केला. अर्थात राधा आणि कृष्ण हे वेगळे नसून एकच आहेत. राधा हे कृष्णाचे प्रतिबिंबच आहे. विवाह होण्यासाठी दोन लोकांची आवश्यकता असते. इथे हे दोघे एकच होते, मग त्यांचा विवाह कसा होणार आणि का? तर टीप, वेगवेगळ्या पुराणात राधाबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. ही दंतकथा आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.